सोशल मीडिया म्हणजे माहितीचं भंडार. इथं अनेक गोष्टी व्हायरल होत असतात, तर काही गोष्टी नेटकरी ट्रोल देखील करतात. सध्या मुलांच्या लग्नाचा विषय गंभीर होत चाललाय. हल्ली मुलांना मुली मिळणं कठीण झालंय. स्वभाव, कुटुंब अनुरूपता न पाहता शेती, नोकरी, पगार, गाडी, स्वतःचं घर आणि कुटुंबातील कमी सदस्य यावरच हल्ली लग्न ठरत आहेत. लग्नाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या नातवांना आजीनं गजब सल्ला दिला. प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की त्याला त्याच्या आवडता जोडीदार मिळावा आणि त्यासाठी प्रत्येक जण आपल्या परीनं प्रयत्नही करतो. लग्नासाठी मुलं आणि मुलींच्या एकमेकांकडनं अपेक्षा असतात. यातील सर्वात सामान्य अपेक्षा म्हणजे मुलाची चांगली किंवा सरकारी नोकरी असावी, कारण मुलांना आता मुली मिळणं कठीण झालंय. मुलीच्या अपेक्षा इतक्या वाढल्या आहेत की त्यांना पूर्ण करता करता मुलांच्या नाकी नऊ येतात. त्यामुळेच डोक्यावर पदर घेतलेल्या आजीबाईंनी आपल्या नातवांना सल्ला दिलाय, तुम्ही पोरी पटवा, आमच्या सहमतीनं लग्न लावून देतो. आता पोरीचं राहिलेल्या नाहीयेत, लव्ह मॅरेज वाल्यांनी पोरीच ठेवल्या नाहीयेत. यावर नातवही मोठ्या मोठ्यानं हसत आहेत. Bureau report, news mall eighteen.
इकडे बघून सांग ना.
अगं मी सांगते पोरांना, तुम्ही पोरी पटवा, तुमच्या आमच्या संमतीने तुमची लग्न करून देऊ. तशा पोरी बायकोच मिळत नाही.
अगं आई, लोक सांगतात असं करू नका पोरं आपल्या जातीतल्या बघा, असं काय करू नको.
आता नाही राहिली जातन फीत कोणाची असू. तुम्हाला सहकार्य आम्ही लग्न करून देऊ तुमची, पण आणा गाव.
<laughs>